आज मी तुम्हाला असा एक वॉटरफॉल दाखवणार आहे जो की ना देवकुंडपेक्षाही मोठा आहे. फक्त
फेनादी.
हा म्हणजे ह्या नदी.
फेनादी. फेनादी आई म्हणलं, फेनादी आई म्हणलं ना कोणी सांग.
हा हा पळून मार्गे आपल्याला ते वॉटरफॉल बघायला भेटेल. आणि ती ना ती डोंगर रांग आहे ना, ती भामचंद्र डोंगराची पूर्ण डोंगर रांग आहे ना त्याच्यात.
कपडा आहे ना त्याच्या आत आहे, त्याच्यामुळे त्याच धबधब्याचं तेच नाव आहे दिसत.
हा हा का. आणि क्लायमेट भारी आहे या साईडला पण. आता त्या साईडला पण क्लायमेट भारी असणार भामचंद्राच्या वांद्रा आंबू त्या साईडला पण, कारण ही तीच रांग आहे तशी बघितलं तर. एक वर आहे ना पवन चक्के आहे, त्याचा आवाज येतो क्लिअर इथं खाली दिसत नाही पण आवाज येतो क्लिअर. हिला आई सही दिसतोय राव बाप. इंडिकेटर्स पण चालू केले सगळे. हो, समोर येणार आहे ना जनावर पण दिसत नाही, एवढी धुकं इथं. साधारण ठोकरवाडी डॅम आहे वरती, ठोकरवाडी डॅमचं पाणी हे आहे आणि तो खाली हेच पाणी आंध्रा डॅमला जात आहे. म्हणजे दोन डॅम एकमेकाला कनेक्ट इकडं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी तुम्हाला असा एक वॉटरफॉल दाखवणार आहे जो की ना देवकुंडपेक्षाही मोठा आहे. फक्त आहे ना आता आहे ना पाऊस जरा थोडा उतरलेला आहे या साईडला, आमच्या साईडला पाऊस जरा असला तर आपल्याला आहे ना तो वॉटरफॉल बघायला भेटेल. आणि ते वॉटरफॉलला टाटा डॅम आहे ना, दोन लेफ्ट साईड नाही जातात लवकर. आम्ही गेलो राईट साईडने, राईट साईडने आम्ही इंगळून मार्ग गेलतो. इंगळून मार्गे मला वाटतं पुढे गेलो होतो आणि तिथे आम्हाला वॉटरफॉल दिसला होता जो की ना देवकुंडपेक्षाही मोठा दिसला मला. जवळपास रोडपासून एक मला वाटतं पाच ते सहा किलोमीटर आत असेल, म्हणजे नाही का असा जास्त आत होता, पण काय दिसत होता व्ह्यू त्याचा बाप. त्याचं पाणी लय वाईट होतं राव, देवकुंडपेक्षा मोठं होतं त्याचं पाणी. मग मी आज पण असं नव्हतं बघितलं कधी. गावच्या थोडंसं पुढं आल्यानंतर आहे ना आपल्या इथं आहे ना राईट साईडला जायचंय. तिथं जांभूळ जांभूळवाडी गाव आहे काहीतरी, तिथं शेजारी ना दाखवतो तुम्हाला किग आईस्क्रीम आहे इथं. किग आईस्क्रीम आहे ना, ते शेजारून जायचं आपल्याला. हा रोड आहे ना आपल्या टाकव्यात नेतो, म्हणजे टाकव्यापासून पुढं जायचं आपल्याला. जिथं आपल्याला टाटा डॅम लागतो ना, त्या टाटा डॅमच्या तिथं म्हणजे स जिथं रोड दोन फुटतात नाही का, तिथून राईटला जायचं आपल्याला.
तर दोन फाटे फुटतात, दोन रोड फुटतात. या साईडने ना खांडीला जात आहेत आपल्याला लवकर. आणि आम्ही गेलतो ना खांडीला लास्ट ला मागल्या वर्षी, ती एम आर गेलतो आणि मध्ये टाटा डॅम असं पूर्ण फिरून मग खांडीला आलो होतो. तसं नाही करायचं, खांडीला असेल तर खांडीला इकडून जा आणि आपल्याला जायचंय राईट साईडनी, मग इंगळून मार्ग आपल्याला ते वॉटरफॉल बघायला भेटेल. आणि ती ना ती डोंगर रांग आहे ना, ती भामचंद्र डोंगराची पूर्ण डोंगर रांग आहे. म्हणजे याला कडाला भामचंद्र डोंगर आहे, भामचंद्र डोंगराची लाईन आहे डायरेक्ट. जाताना ना रोडमध्ये आपला हा ब्रिज लागला. या ब्रिज मी लास्ट इयरला बघितला होता. हा ब्रिज लय भारी दिसतोय, असा व्ह्यू भारी या ब्रिज पासून. हे पाणी ना साधारण ठोकरवाडी डॅम आहे वरती, ठोकरवाडी डॅमचं पाणी हे आहे आणि तो खाली हेच पाणी आंध्रा डॅमला जातंय. म्हणजे दोन डॅम एकमेकाला कनेक्ट आहे इकडं पाणी त्याचं. या साईडने बरंच पुढं जायचंय ना. तुम्ही लय मागे ब्रिज पाशीच थांबलोय मी गावात. फोटो काढी बसलो, ड्रोन पण फ्लाय केला. थोडा पाऊस कमी झाला त्यामुळे नंतर ड्रोन फ्लाय केला, व्हर्टिकल हॉरिझॉन्टल सगळे काढले. आता जाऊ समोर पुढं. साधारण बरंच लांब आहे. आता एक वर्ष आले मी येऊन, लवकर लय आधी आलो होतो तेव्हा. संतोष शेटन मी आलतो. मध्ये एक गाव लागले आम्हाला. ते गावाचं नाव काय आहे लक्षात, इथं गावाचं नावच नाही कुठं. गावाचं नाव काय आहे? भोयरे. भोयरे, इथं भोयरे फाटा आहे. भोयरे गावाचं नाव आहे काय माहित नाही. इथं भोयरे फाटा होता. इथून आपल्याला सरळ पुढं आऊन आऊन जाऊ पुढं पुढं. डॅम मध्ये बरोबर आपण डॅमच्या कडेने चाललोय पूर्ण. आणि तोच पुढं वॉटरफॉल आहे ना पुढं असणार आहे. त्याला काही नाव वगैरे काहीच नाही. मी गुगलवर जेवढं सर्च केलं ना त्यात मॅपमध्ये तर मला नाही दिसलं अजिबात. कदाचित आता त्या हिडनच असणार आहे, कारण की ते लय आत होता. रोड पासून पण असा आत आहे लय. एक फाटा फुटला होता. त्या काकांना विचारलं हे गावाकडं होता रोड, आणि आपल्याला इथून इंगळून हा रोड आहे. आणि मग डॅम आहे आपला ठोकरवाडी ना, आणि कडने आपल्याला जायचं, कडने आपल्याला तो वॉटरफॉल दिसणार आहे. जाऊ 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 जाऊ. चल धन्यवाद.
त्यांना विचारलं मी की आपलं बरोबर रोडमध्ये आहे का, म्हणले एकदम बरोबर आहे. या साईडने गावात गेले असते वस्तीमध्ये, पुढं जायचं आपल्या. अरे क्या राव ब्लॉक करतोय ना, एक सेकंड. भाई इथं काय व्ह्यू दिसतोय एक राव. मारा बरोबर मागल्या वर्षी मी या स्पॉट थांबलेलो माग, म्हणून माझ्या लक्षात यावं तिथं तिथं आहे ना पाणी लय कोसळतंय जोरात हो. का धुकं वाहतं तिथं. वर आहे ना पवन चक्के, त्याचा आवाज येतो क्लिअर इथं खाली दिसत नाही पण आवाज येतो क्लिअर. वर कोणचं काय बाबा?
वर गाव नाही पवन चिके.
हा का पवन चक्केच आहे ना.
हां
आणि ती बामचंद्र डोंगर आहे ना असा, बामचंद्र डोंगराची लाईन ना अशी ही पूर्ण आहे ना.
हा पलीकडे. हा हा लाईट
आणि हे कोणचं गाव?
केवळ
केवळे गाव आहे काय? आणि पुढे इंगळून आहे का मग?
इकडून आहे ना.
पुढे आहे ना इथून?
हा आहे ना पुढे इकडून नाही, सगळी गावच लागली मोर मग पाच घाटावर.
हा का बरं बरं बरं. काय दिसतं राव इथं आयुष्यपत. ते पाणी कमी झालं ना हो?
हा कमी झालं
किती झालं पाऊस नाही पडला इकडं?
आता, बरं सात आठ दिवस झालं पाणी नाही.
नाही ना? हा त्याच्यामुळेच म्हणलं, कारण मागल्या वर्षी आलता पाऊस जास्त होता इथं.
हा मोठा वावर असतो ना.
हा धबधबा लय मोठा होता त्याचा. चालू आला इथं असा बारीक सारीक पाऊस येतो फक्त, जास्त काय मोठा पाऊस येत नाही. ते बाबा म्हणले आठ दिवस झाले पाऊस नाही, आणि आमच्या इकडे पण एवढा पाऊस नाही पडत आता. इंगळून गाव लागन, तिथून थोडं पुढे गेलं बघू आपण, रस्त्याच्या कडेला चेक करत जायला लागणार आपल्याला. व्ह्यू आहे राव असं. मला आता आता आहे ना जरा आहे ना किल्ले वगैरे एक्सप्लोअर करता बंद गेले, जरा ट्रॅव्हल करायचं असं डोक्यात धरलेलं आहे. आणि जेव्हापासून मी ट्रॅव्हल करतोय ना आणि ते हरियाणावाले पोरांची बघतोय ना मी vlog, चला मी पण तसंच करायला लागलो आता, आणि मला पण त्यात मजा यायला लागली. चला nature ला असं बघत बघत आहे ना ट्रॅव्हल करत सुकून ये राव लय. काय सांगू राव, आपण जे बघतोय ना, जे मी आता बघतोय ना ते सांगू शकत नाही खरं. मी माहित माझ्या बोबडी वळतीत, पण मी फील करतोय भाई ते भारी खरंच. आता आपण आहे ना जस्ट इंगळूनच्या पुढे आलेलो आहे, दोन तीन गावं क्रॉस करून पुढे आलोय. आणि आपल्याला असं आहे ना बामचंद्र डोंगराची लाईन आहे ना, हिथं आपल्याला टॉस आहे ना वॉटरफॉल खाली पडताना दिसतंय ते. ह्या साईडला बघा, ह्या साईडला एक आहे, ह्या साईडला एक आहे. आता कमी पाऊस त्यामुळं त्या साईडला एक आहे. एक एक सेकंड दाखवायचा प्रयत्न करतो. आणि या साईडला एक आहे, ह्या साईडला मोठा आहे चांगला, म्हणजे बऱ्यापैकी मोठा आहे हा. हो का इथं आता हा इथं माझ्या लक्षात नाही हाच होता का तोच होता, कारण मला वाटतं अजून बरं पुढं जायला लागणार आपल्याला. मागं इंगळून गेलंय, पुढं गावाला पण दोन तीन क्रॉस करून थोडा वेळ जरा पाऊस कमी होऊन दे इथं पण ड्रोन उडीतो मी. पण हा नाही माझ्या हाताने, ह्याच्यापेक्षा मोठं बघितलंय राव मी, अंतर जास्त होतं अंतर जायला.
पुणे आहे गाव.
कुणेगाव.
पुणे.
आणि हे कोणचा धबधबा आहे?
तो तो तिथं वाघेश्वर म्हणून आहे ना मंदिर आहे खालच्या बाजूला तिथे.
ते देवकुंड सारखं आत आत आहे ना त्याच्यात?
हा, आतमध्ये ते कपरा आहे ना त्याच्या आत आहे, त्याच्यामुळे त्याच धबधब्याचं तेच नाव आहे वाघेश्वर.
हा हा का?
हा.
आणि इथून पुढं अजून एक धबधबा आहे का चांगला मोठा?
हा, मोठा धबधबे पण आहेत पुढं माळेगावला.
ते सेव्हन स्टेप सांगतोय काहीतरी वॉटरफॉल.
हा, सेवन स्टेप पुढे येतो अजून.
आणि त्याच्या पुढं अजून एक आहे ना, एक मोठा आत आहे असा, बराच आत आहे असा.
आपण तो आतमध्ये माळेगाव तळपेवाडीच्या आतमध्ये आहे तिथे.
तो जरा देवकुंडपेक्षा मोठा वाटत होता मला.
हा, मोठाच आहे, देवकुंडपेक्षा मोठाच आहे.
हा ना? ते किती किलोमीटर आत जायला असं?
आता इथून का रस्त्यापासून?
हा नाही नाही, तो वॉटरफॉल म्हणतो ना मी, रस्त्यापासून तसं लांब किती असा?
हा, एक एक दीड किलोमीटर असेल.
हा ना,
हा.
कारण मी बघितलंय मागल्या वर्षी आलतो मी, पण मला लक्षात आहे ना म्हणून थांबलोय मी तिथे जवळ.
हा, नाही पुढेच येतो, एक दीड किलोमीटर आतमध्ये.
हा का? हा ना. पाऊस आला होता राव, ड्रोन खाली घेतला मी, भिजला थोडा ड्रोन माझा, थोडं वाळत ठेवलाय मग मी. तसं काही जास्त ड्रॉप नाही पडले पाण्याचे, पटक्यात खाली घेतला मग. बराच वेळ थांबलो या स्पॉटवर आता मी, जवळपास अर्धा तास इथेच थांबलो होतो. आता इथून पुढं जायचं आपल्याला, तर सेवन स्टेप वॉटरफॉल एक लागन, आणि पुढं आपल्याला तो म्हणतो ना आपण, तो कदाचित लागन, कारण तिथले लोकल एक दादा आहेत त्यांनी आपल्याला सांगितलं तसं सांगितलं. बघू तिथं गेलो ना कुणाला तरी सोबत घेऊन जाऊ. ते म्हणते ते एक दीड दोन किलोमीटर आहे, दीड दोन किलोमीटर तर आपला ड्रोन पण जाऊ शकतो. ग्रामपंचायत तळपेवाडीला आलेलो आहे, हे तळपेवाडी आहे. आणि आता सगळीकडे फॉग झालाय चारही साईडला पूर्ण. अजून पुढं जायचं आपल्याला, आपलं लोकेशन तर आपल्याला दिसलंच नाही अजून. कोणतं आहे?
सावळं.
सावळं. आणि इथून पुढं कोणतं गाव अजून?
इथं कुठं सावळ आहे, नंतर मग मेठलवाडी
ते एक वॉटरफॉल पडतो का, ते पाणी पडतं असं सात टप्प्यात, मोठं आहे लई.
नाही इकडं पण आहे ना एक, या या आता इकडं नाही, इकडं कडं नाही.
इथं मग याच्यामध्ये मेठलवाडी इथून सावळा सोडून पुढे गेलं ना का मेठलवाडी लागेल.
हा बरोबर.
ते मेठलवाडी साईड आहे ना.
नाश्ता आहे का? एक स्थानिक लोक आहे, त्यांना मी आता जास्त विचारत होतो रोड, ते म्हणले अजून सरळ पुढं आहे आपल्याला, कारण मला रस्त्याच्या कडन जाऊन दिसलेला नाहीये, मागं तिथे दिसलेला, पुढं जाईल इकडं सगळं धुकंच आहे इकडं राव, सगळीकडं धुकं आहे. इथं नेमकं मी यांचा बॅनर भेटला होता, नाश्ता करू बाई, मी नाश्ता नाही केला, भूक लागली मला आता लई, सकाळ धरून असं उपाशी आलोय, फक्त कन्नुकी चायमध्ये चहा चहा घेऊन आलोय. आता हे सावळा गाव लागला आपल्याला, मेठलवाडी या साईडला.
सावळा नाही तर मेटरवाडी आहे पुढं, मेटरवाडीच्या राईटलाच आहे. हा, या साईडला.
हा, आणि ते कोणचा धबधब्याचं नाव काय त्याचं?
अं, मला वाटतं ते काय म्हणतात ती मळे म्हणण्यापेक्षा ना ते देवीचं नाव सांग प्रसिद्ध
मळई मळई
देवीचं नाव काय देवीचं?
आहे
देवीचं हे
फेनादी.
हा म्हणजे
फेनादी
फेनादी फेनादी आई म्हणलं
ह्या नदी.
फेनादी
ना, फेनादी आई म्हणलं ना कोणी सांग फेनादी आईच्या त्या क- फेनादी आई खाली आहे इथं तुम्ही
हा हा बरोबर बरोबर. हा हा
वरती
मा- मैदान आहे इकडं, मैदान आहे सर्व.
इकडं आंबो साईड आहे ना, येतं भामचंद्र डोंगरचं लाईन बरोबर?
नाही नाही तिकडे नाही.
हे डोंगर पलीकडं आंबो आहे, पलीकडं पलीकडं वांद्रा आंबो तिकडे आहे ना, मग तिकडून वर चढता येतं ना, ते एक पवनचक्की आहे ना इथं वर, पवनचक्की आहे का इथं?
हा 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 बोल बोल.
हा मग ते पवनचक्की आले ते वर चढता येईल ना आपल्याला तिकडून पण.
हा, चालेल. इथून रस्ता आहे ना
हा ना
ते धबधब्यापर्यंत तुम्हाला वर चढता येईल.
ते धबधब्यावरून.
बरं बरं बरं. इथे लोकल माणूस होते, त्यांना विचारलं मी आता ॲड्रेस की कुठं जायचं आपल्याला नक्की नाही का, त्यांनी मला पुढं सांगितलं अजून एक गाव आहे, हे गाव सोडल्यानंतर पुढं आणि मग रोडच्या पलीकडे आपल्याला दिसेल तो कदाचित. आता एक वर झालं त्याला मी येऊन, माझ्या पण एवढं लक्षात नाही एक्झॅक्ट. इथं आपण नाश्ता सांगितलाय, हेल घेतलाय पार्सल दोन्ही आणि पॅटेज सांगितलंय यांना, इथं बसून खाऊ मग, मग पुढे जाऊ बसून. बाई चारी बाजूला फॉग आला परत राव. क्लायमेट भारी आहे या साईडला पण, आता त्या साईडला पण क्लायमेट भारी असणार भामचंद्राच्या वांद्रा आंबू त्या साईडला पण, कारण ही तीच रांग आहे तशी भेटली तर एकच. वाजले राव इथून पटकन निघू पुढं जाऊ आता. बराच वेळ थांबलो इथं मी, स्टिक खाली राहिली. बराच वेळ थांबलो इथं इथं पण मी कुठं कुठं थांबावं राव, सगळीकडे चांगला व्ह्यू आहे एवढा आज. आत्ता अजून पुढं जायचं आपल्याला, एका लोकल माणसाने आपल्या ॲड्रेस सांगितलाय, तिथं बघू ट्राय मारू. सावळा, हा सावळा गाव लागलं इथून, इथून पुढं अजून भोईरे गाव आहे वाटतं म्हणलेलं ते, तिथं थांबू आपण. I think तिथंच म्हणलेलं ते, पण हे गाव क्रॉस केल्यानंतर पुढं बघू. रोडच्या ह्या साईडला आपल्याला बघायचे.
गाव लागले गोटेवाडी. <laughs> गोटेवाडी वर ही वाटतं. आता इथून पुढं जायचं आपल्याला अजून. काय राव या साईडला तर अख्खं धुकं आहे. समोरची तर गाडी दिसत नाही रे. समोरची गाडी दिसणार नाही इथून. एक मिनिट हेडलाईट चालू करतो बा. आता एखादा चुम्मा आपलाच घ्यायचा पुढून जाऊन. <laughs> हिला आई सही दिसतोय राव बाप. इंडिकेटर्स पण चालू केले सगळे. हो, समोर येणार आहे ना जनावर पण दिसत नाही, एवढी धुकं इथं. समोर एखादी गाडी धडकू शकते म्हणून ना लाईट लावून हळूहळू चाललोय मी. बाई खरंच जन्नत या साईडला राव खरंच. जवळपास फक्त वीसच्या स्पीडने चालता येते मला इथं, कारण सगळीकडे फॉग आहे आता. पुढचा रोड पण दिसत नाही जास्त नीट, विजिबिलिटी एवढी खास नाही आता. मग हळूहळू चाललोय. काय दिसतंय राव पण. <laughs> पहिल्यांदा मला एवढा फॉग लागला असता ना आजपर्यंत. मी एवढं जागी फिरलोय, थोड्या पुरता राहायचा पण कंटिन्युअसली दोन तीन किलोमीटर झाले मला असं फॉग फॉगी रोड आहे अख्खा. हळूहळू जायला लागतं मग असं मग त्यामुळं. दोन रोड आहे, राईट साईडला आणि लेफ्ट साईडला. आपण लेफ्ट साईडनेच जायचं आपल्याला. आपला व्ह्यू दिसणारच नाही रोडवरून, एवढं जर फॉग असेल ना तर वॉटरफॉलच दिसायचा ना आपल्याला, आपल्या जिथं जायचं तिथं. शेट असं ड्राईव्ह करून पण भारी वाटतंय सही में. असं रिग्रेट नाही होत राव, असं बाहेर फिरायला आलो इकडं रिग्रेट नाही होत की याला उगाच आलो, हे नव्हतं यायला पाहिजे. वसुली पैसा वसुली इकडं फिरणं. मी तर म्हणतो मस्त बाई मावळात काहीतरी या नाणे मावळ या या खालच्या भागात कामशेत पासून ठोकरवाडी डॅमच्या कडून दोन्ही साईडनी ना लोक युजली ना लेफ्ट साईडने येतात. म्हणजे जो ह्यो आपला कोणचा डॅम आहे आपलं खांडी वॉटरफॉल तो जास्त फेमस आहे. पण राईट साईडनी जर फिरलं ना तर असं बघायला वाटतं वातावरण, जे की सगळ्यात भारी आहे. त्यापेक्षा भारी मला हे वाटलं. मला वाटतं मी जरा रोड चुकलोय राव. हम्म, मी तो कोणातरी विचारायला पाहिजे. खरं तर आता मी ना रोड चुकलेलो आहे, कारण मी डायरेक्ट टाटाच्या पॉवर प्लांटच्या आत गेलो होतो ऑफिसमध्ये. तिथून आपल्याला राईट मारायचा आहे, कारण लोक या साईडने राईट चाललेली आणि मागे आपल्याला एक स्पॉट भेटलेला जिथून आपल्याला ना थोडासा राईट होता नाही का, असं वर जायला. तिथून आहे ना हे टाटा डॅमचं पाणी ना खाली रायगड जिल्ह्याला जातं त्याचं खाली, आणि त्याचं आहे ना इथं हे काय म्हणतात त्याला, हो इथून खाली जाते, सॉरी हो इथून हे आहे ना स्पॉट, इथून खाली जाते भुयारी मार्ग आहे आणि तो वर पण जाता येते. तो रोड आता मागला लागला असा राईटवाला, एक राईटवाला लागला ना मार्ग, तो या डोंगरावर जात होता डायरेक्ट. इथं ह्या पाण्याने ती इलेक्ट्रिसिटी करतात आणि पाणी डायरेक्ट खाली रायगड जिल्ह्याला जाते. इथले एक स्थानिक लोक होते आता, त्यांनी मला सांगितलं जस्ट. एवढी लोक होती मला तर काही दिसलं नाही. फक्त मी एवढं आहे ना डॅश कॅमेरा कॅमेरा असा लावला होता नेमका, दोन रोड फुटले ते ना त्यावेळेस मला आता माणसाने सांगितलं तो वर जाणार रोड आहे ना तो इथं जातो या डोंगरावर.
आणि हे डोंग हे टाटा डॅमचं पाणी ना खाली पण जातंय रायगड जिल्ह्यात. मी ते काहीतरी मला वाटतं टाटाचं वीज तयार करतात वाटतं. हे टाटाचं पाणी, हे ठोक टाटा म्हणजे ठोकरवाडी डॅम आहे हा, याचं पाणी आंध्राला पण जाते आणि आंध्रामध्ये पण खाली जातं. आणि हे दोन डॅम आहे ना वाट- टाटाचे वैयक्तिक आहे वाटतं सगळे, कारण बोर्ड बोर्ड लावलेले आहे इथं आजूबाजूला. आता एवढं मला माहीत नाही आहे, जर कोणाला माहीत असेल तर नक्की कॉमेंट करून सांगा. मला आता आठवलं, एक खांडी गाव आहे वाटतं. मागल्या वर्षी इथेच थांबलो होतो मी कुठंतरी, आणि इथून आपल्याला पुढं जायचं अजून. मला वाटतं याचा रोड असणार आहे ते खांडी वॉटरफॉलचा, हेच आहे का रोड हा सरळचा? आणि हा फिरून डायरेक्ट तो जगताप वॉटरफॉल असं नेऊन होतो पुढं, हाच रोड आहे ना? बरोबर, चालेल. चुकलो मी परत. आता आपण डायरेक्ट तो खांडी वॉटरफॉल ना, त्याला बेंदेवाडी म्हणतात ते. बेंदेवाडी आणि खांडी वॉटरफॉल एकच आहे. जो मी म्हणत होतो ना, मी बघितलेला मागल्या वर्षी, तो माग होता आणि असा राईट साईडला होता. जिथून आपण ड्रोन फ्लाय केलाय ना आता माग माग उडवला होता, तसा व्ह्यू होता तो. फक्त धार पाण्याची लई मोठी होती ती. आलो त्या लोकेशनवर, जायचं इकडं होतं पण <laughs> चाललो इकडं आता यार. आता वर्किंग डे त्याच्यामुळे गर्दी नाही हो कुठंच. जाऊ आता एक बघून येऊ आपण वॉटरफॉल. आता मी बेंदेवाडी या गावात आलेलो आहे आणि गाडी त्या आपण गावात पार्क केली आणि इथून आता रस्त्या शेताच्या कडन जाऊन आहे ना ते वॉटरफॉल आहे, आपण तिथं चाललोय. बेंदेवाडी म्हणजेच खांडी वॉटरफॉल म्हणून हा फेमस आहे, पण हे गाव आहे बेंदेवाडी. वर्किंग डेला आले ना तर हा फायदा असो आहे, कोण नसतं इथं. पार्किंगमध्ये फक्त आहे ना आता दोनच गाड्या होत्या आणि माझी तिसरी होती. तुला जंगल क्रॉसिंग लागते काय? अरे मागल्या वेळेस नव्हतं रे. नाही नाही, इथं इथून जायचं वाटतं. अरे मच्छर लय चावायला लागले राव. एक सेकंड, भीती वाटते बरं अशा घेतली. असं जरा आहे ना फक्त झाडावर साप बीप असत राव. सगळं हिरवं दिसतंय ना, हिरव्या कलर साप पण असतं इकडं. साईडला इथं गुफा आहे एक, गुफाच म्हणता येईन काइंड ऑफ. तिथं इथं पण थांबता येत आपल्याला. हो, इथं थांबता येतं. इथं गाडी थांबल्यात. मी मागल्या वर्षी ना हा वॉटरफॉल बघितलेला आहे, म्हणून काय मला एवढं वाटलं नाही इथलं. पण हे ना मागल्या वर्षी आता फ्लो जास्त होता पाण्याचा, आता पाणी एकदम कमी. पाच सहा दिवस झाले पाऊस कमी झाला इथं. आता थोडाफार थोडाफार येतोय पाऊस फक्त. जसे जुलै महिन्यात ना असं एक कुटुंब आहे ना, लोणावळ्या सुट्टीमुळे आहे ना असं वॉटरफॉलचा एन्जॉय करायला आलो होतं. पण पाण्याचा फ्लो अचानक वाढल्यामुळे आहे ना त्यांच्या आहे ना चार ते पाच जण आहेत, त्या त्या चार ते पाच जणांचा मृत्यू झाला होता. मग अशा ठिकाणी आले आणि तुम्ही काळजीपूर्वक खाली उतरत जावा, कारण खाली पाऊस पाऊस नसतोय, पण वर पाऊस जर पडला तर अचानक पाण्याचा फ्लो पण वाढतो.